आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुण्यातील मावळ तालुक्यात बैलगाडा मालकाची गळा आवळून हत्या, पुरावा नष्ट करण्यासाठी जाळला मृतदेह. पुणे जिल्ह्यातून धक्कादायक बातमी मिळतीये. प्रसिद्ध बैलगाडा मालक पंडित जाधव यांचं अपहरण करून खून करण्यात आल्याची घटना घडल्याचं उघडकीस आलंय. आरोपीकडून पन्नास लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. मात्र जाधव यांनी आरोपितांची मागणी मान्य न केल्यानं त्यांचा खून करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मावळ तालुक्यातील नवलाख उंब्रे येथील प्रसिद्ध बैलगाडा मालकाचे अपहरण करून खून करण्यात आला. ही घटना गुरुवार दिनांक एकवीस रोजी उघडकीस आली. पंडित रामचंद्र जाधव, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार जाधववाडी, नवलाख उंब्रे, तालुका मावळ, पुणे असं खून झालेल्या बैलगाडा मालकाचं नाव आहे. पंडित जाधव यांचं चौदा नोव्हेंबर रोजी खंडणीसाठी अज्ञातांकडून अपहरण करण्यात आले. त्यानंतर आरोपींनी पन्नास लाख रुपयांची खंडणी मागितली होती. ती मागणी मान्य करण्यास पंडित जाधव यांनी नकार दिल्याने आरोपींनी जाधव यांचा खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जाळलाय. या प्रकरणी खंडणी विरोधी पथकानं सूरज वानखडे याला ताब्यात घेतलाय. पुढील तपास तळेगाव एमआयडीसी पोलिसांकडून केला जातोय. पंडित जाधव यांच्याकडे मॉगी नावाचा एक शर्यतीचा बैल आहे. त्यांना अनेक शर्यतीमध्ये मैदानात बाजी मारली आहे. त्यामुळे जाधव हे पंचक्रोशीत लोकप्रिय झाले होते.